सद्यस्थितीत राज्यातील हवामान परिस्थितीचा आढावा घेतला असता उत्तर महाराष्ट्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. विशेषतः विदर्भाच्या पश्चिम भागात, उत्तर मराठवाडा आणि शेजारच्या भागांमध्ये पावसाचे ढग तयार झाले आहेत. यामुळे या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काल मुंबई आणि पुण्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या, तर आज सकाळी रायगड, रत्नागिरी, सातारा आणि पुण्याच्या घाट भागांमध्ये पावसाचे ढग तयार होत आहेत. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. जळगाव आणि बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागात तसेच भंडारा, गोंदिया आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग तयार झाले. सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये क्वचित हलका पाऊस होण्याची शक्यता आहे, पण इतर ठिकाणी सध्या मोठ्या पावसाचे संकेत नाहीत. पुढील चोवीस तासात पावसाचे वितरण पाहूयात. पुढील चोवीस तासात मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, रत्नागिरीच्या उत्तरेकडील भाग, साताऱ्याचा घाट भाग, पुण्याचा घाट भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम आणि हिंगोलीच्या उत्तरेकडील भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह, काही ठिकाणी विना मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटभाग, सांगलीच्या पश्चिमेकडील भाग आणि सातारा, पुण्याच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. बीड, परभणी आणि हिंगोलीच्या उत्तर भागांमध्येही पाऊस पडू शकतो. सातारा, पुणे, सांगलीच्या पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस कमी क्षेत्रावर होईल, त्यामुळे मोठ्या पावसाची शक्यता सध्या या भागांमध्ये नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.